आजचा आपला हा पाचवा दिवस आहे कोल्हापूरमध्ये फिरण्याचा आणि आज आपण जाणार आहोत सिद्धेश्वर मंदिरात. कोल्हापूरचं फेमस सिद्धेश्वर मंदिर आहे आणि तिकडे बोललेली इच्छा पूर्ण होते असंही बोललं जातं, कारण ते जागृत देवस्थान आहे. तिथे आपण पूर्ण अष्टविनायकाचं दर्शनही घेणार आहोत. आता बोलाल कोल्हापूरमध्ये अष्टविनायकाचं दर्शन कुठे आलं, तर हे तुम्हाला मी पुढे सांगते आणि दाखवते की एका मंदिरामध्ये कोल्हापूरच्या आपण अष्टविनायकांचं दर्शन घेणार आहोत, ते कशा पद्धतीने हे आपण तिथे जाऊनच बघूया. पहिल्यांदा इथे सकाळी उठल्यानंतर निघायच्या आधी नाश्ता केला आणि आम्ही निघालो सिद्धेश्वर मंदिर म्हणजे गणपती मंदिराच्या दिशेने. गाडीमधून सकाळी लवकर निघाल्यामुळे जास्त ट्रॅफिक नव्हतं आणि जवळच होतं, तर पटकन सिद्धेश्वर मंदिरामध्ये पोचलं. निघत असताना हे अशा पद्धतीने पहिल्यांदा हे एंट्रन्स आहे. मंदिराचा एंट्रन्स हा आपल्या नंदीने सुरू होतो आणि एक शंकराची मस्त अशी मूर्ती आहे. त्याच्या आतमध्ये आल्यानंतर एवढं सुंदर रू आणि आजूबाजूला जे एकदम प्रसन्न वातावरण आहे आणि खूप सुंदर असं मंदिर बनवलं आहे. शांतता तर खूप आहे इथे आणि अशा पद्धतीने लाइटिंग आणि झाडांची अशी बांधणी आणि गणपतीचं मंदिर हे वेगळ्या एकदम आकाराचं असल्यामुळे खूपच सुंदर दिसत होतं. नवरंगासारखं वेगवेगळे एकदम लाइटिंग सहित केलं होतं आणि खूपच खूपच छान वाटत होतं. तिथे गेल्यानंतर एकदम प्रसन्न वाटत होतं. आणि मंदिराच्या बाहेर मूषक आहे जो मोदक घेऊन बसलेला आहे खाण्यासाठी. त्यानंतर अशा पद्धतीने दोन एलिफंट आहेत मोठे दोन्ही बाजूला मंदिराच्या आणि तिथून मंदिराच्या पायऱ्या देवाकडे जायसाठी सुरू होतात. आणि इथून तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने नवरंगाने एकदम कलरफुल असं मंदिर आहे आणि खूपच सुंदर वाटतं, प्रसन्न तर वाटतं. शिवाय इथे हे एक जागृत देवस्थान म्हणूनही मानलं जातं. तर इथे मंदिराच्या आतमध्ये फोटो किंवा व्हिडिओ घ्यायला परमिशन नसल्यामुळे मी मंदिराचा देवाचा व्हिडिओ हा बाहेरूनच पहिल्यांदा शूट केला तुम्हाला दाखवण्यासाठी आणि नंतर आतमध्ये जाऊन देवाचं दर्शन घेतलं. मंदिराच्याच बाहेरच्या बाजूला अशा पद्धतीने मयुरेश्वर मोरगाव, मोरगावचा गणपती बाप्पा विराजमान आहे. त्याच पद्धतीने बाजूला सिद्धिविनायक अशा पद्धतीने विराजमान आहेत.
तर इथे बघू शकता सिद्धिविनायक आणि मोरगावचा बाप्पा अशा पद्धतीने एक एक करत सगळ्या बाप्पांचं मूर्ती आणि खाली कुठला बाप्पा आहे. आता हे बल्लाळेश्वर पालीचा गणपती बाप्पा इथे विराजमान आहे. तर जसजसं थोड्या थोड्या अंतरावर गोल गोल फिरत बाप्पाचं जाल तसं तुम्हाला पूर्ण अष्टविनायकाच्या मंदिराचं जे पण बाप्पा आहे तर त्यांचं दर्शन होतं आणि खूपच सुंदर, प्रसन्न आणि खूप शांत वातावरण आहे. आता इथे श्री वरद विनायक महडचा गणपती बाप्पा आहे, त्यांचा इथे ही मूर्ती साकारलेली आहे. त्याचनंतर इथे पुढे गेल्यानंतर ज्या पद्धतीने आपण बाप्पाला गोल फेरी मारतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे चिंतामणी थेऊरचाही गणपती बाप्पा विराजमान आहे. जसं आपण गोल बाप्पाला फेरी मारतो त्याच पद प्रमाणे अष्टविनायकांचेही पूर्ण दर्शन आपल्याला घडतं आणि लाइटिंग आणि एकदम वातावरण शांत, त्याच्यामुळे तर एकदम छान वाटतं इथे. त्यानंतर हे गिरिजात्मक लेण्याद्रीचा गणपती बाप्पा विराजमान आहे. तर हे अशा पद्धतीने जसजसं आपण पुढे जातो तसतसं सगळ्या गणपती बाप्पांचं जे पण अष्टविनायक आहे तर ते आता हा रांजणगावचा गणपती बाप्पा आहे जो महागणपती म्हणूनही प्रसिद्ध आहे. त्यानंतर आपण पुढे थोडंसं गेलं की इथे आपला हा गणपती आहे जो विघ्नेश्वर लेण्याद्रीचा विघ्नेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे, सॉरी ओझरचा. तर हे अशा पद्धतीने पूर्ण गणपती बाप्पा अष्टविनायकाचं दर्शनही होतं आणि हे एक सुंदर असं मंदिर आहे. कलरफुल, तेवढं जागरूक, तेवढंच इथे समाधानी आणि खूप शांत वातावरण असल्यामुळे खूप प्रसन्न वाटतं. कोल्हापूरमध्ये आल्यानंतर या गणपती बाप्पाच्या मंदिराला भेट नक्की द्या, कारण इथले वातावरण ही तुम्हालाही नक्की आवडेल. त्याच पद्धतीने इथले ती झाडी आणि लाइटिंग केलेली आहे आणि मंदिराचा जो लुक आहे तर तो खूपच सुंदर आहे. तर इथे आल्यानंतर न विसरता आपल्या ह्या गणपती बाप्पाचं नक्की दर्शन घ्या. खूपच सुंदर हा बाप्पा आहे.